अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे श्रावणी दुसरा सोमवार. shravan सोमवारची अगदी बघा आपण प्रत्येकच व्यक्ती, प्रत्येक महिला, पुरुष आपल्याकडून होईल त्या पद्धतीने सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. कोणाला मंदिरात जाणं होतं तर कोणाला नाही जाणं होत. मग आपण घरी देखील अगदी साध्या पद्धतीने पूजा करू शकतो आणि आपण करतोच देखील. मग बघा, प्रत्येक shravan सोमवारी शिवमूठ देखील वेगवेगळे असते, म्हणजे वेगवेगळं धान्य असतं. तर मग आता आजच्या सोमवारी शिवमूठ आहे तीळ. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तिळाच्या संदर्भातील एक उपाय जाणून घेणार आहोत. तर म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आजचा उपाय आहे तो म्हणजे आज शिवमूठ देखील तीळ आहे आणि आपल्याला उपाय देखील तिळाचाच करायचा आहे. बघा, अकरा तिळाचा प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. मग तुम्ही अकरा घ्या, एक घ्या, सात किंवा एकवीस घेतले तरी देखील चालेल. shravan महिना हा संपूर्ण वर्षातील सर्वात पवित्र आणि देवपूजेच्या दृष्टीने अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा महिना आहे आपल्या बाराही महिन्यातील. सोमवारी भगवान शंकराला पूजले की ते अत्यंत लवकर प्रसन्न होतात. या shravan महिन्यात श्रद्धेने केलेले उपाय देखील फार आपल्याला फळ देऊन जातात. बघा, या उपायामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत ते म्हणजे काळे तीळ. आता एकवीस तीळ म्हणजे एकवीस व्यक्तीचे कर्मनाश, कर्ज विमोचन, दारिद्र्यनाश करण्याचे प्रतीक आहे. एकवीस ही संख्या संकल्प, संपूर्णता आणि समर्पण सूचित करते. आता आपण हे देखील पाहणार आहोत आपल्याला हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा. आता shravan महिन्यात हा उपाय तुम्ही कधीही केला तरी देखील चालेल, मात्र करा. मग संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केलं तर अतिशय उत्तम राहील. भोलेनाथांची सेवा ही प्रदोष काळामध्ये केलेली आपल्याला लवकर फळप्राप्ती होते. मग हा जो उपाय आहे तो कुणीही केला तरी चालतो. अगदी कुमारिकेने, विवाहित स्त्रीने, पुरुषांनी, आजी आजोबा यांनी केला तरी देखील चालतो. बघा, प्रत्येक हाती घेतलेल्या कामात यश प्राप्ती होईल. जीवनातील जे काही दोष आहेत ते दूर होतील, आर्थिक समस्या असतील त्या देखील दूर होतील. असा हा महत्त्वाचा उपाय आहे. काय करायचं आहे बघा, आपल्या घराच्या जवळपास कुठं महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरातच आपल्याला शिवलिंगावर हा उपाय करायचा आहे.
जर तुम्हाला शक्य नाही झालं तर बघा आज सोमवार आहे तर मग तुम्ही संध्याकाळी का होईना जाऊन करा, पण करा उपाय, किंवा मग ह्या श्रावण महिन्यामध्ये कधी कधीही करा. एकवीस तीळ कसे अर्पण करायचे आहेत बघा, आता काळे तीळ घ्यायचे आहेत आपल्याला. शिवलिंगावर एक एक तीळ अर्पण करायचं आहे बघा आपल्याला, अगदी मोजून. आता प्रत्येक तीळ आपल्याला अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम ऋणमोचकाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. मग तीळ अर्पण करून झाल्यानंतर बेल जर तुम्हाला मिळालेला असेल तर ओम नमः शिवाय आणि ओम ऋणमोचकाय नमः याच मंत्राचे पठण करायचे आहे. तसेच बघा आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मंदिरात जाऊन करायचा आहे आणि याच पद्धतीने मंत्र पठण करून करायचा आहे. अगदी शास्त्रात सांगितलेला उपाय आहे. मात्र बघा उपाय जर तुम्हाला करायचा आहे तर मनात कुठलाही किंतु परंतु आणू नका. आपण जर बघा विश्वासच नाही ठेवला तर मग त्या कोणत्याही कार्याचा आपल्याला फळच मिळत नाही. त्यामुळे उपाय करताना मात्र पूर्ण विश्वासाने करा. अगदी महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनाला तिळाच्या माध्यमातून पितृऋण आणि आर्थिक बाधा दूर करण्याचा हा उपाय सांगितलेला आहे. काळ्या तिळाचा वापर आत्मशांती, ऋणमुक्ती व पितृदोषासाठी देखील केला जातो. बघा तिळाचा आध्यात्मिक उपयोग, तिळामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती असते. काळे तीळ अगदी बघा नकारात्मक ग्रहदोष आणि अडथळ्यांचे निवारण करतात. कर्जमुक्तीसाठी तिळाचा प्रभाव एकवीस काळे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्याने आपण मग कितीही मोठं तुमचं कर्ज असू द्या, तुम्ही त्यातून नक्कीच मुक्त होणार. म्हणजे असं नाही की आपण काहीच नाही करायचं आणि आपलं कर्ज आपोआपच फिटून जाईल, असं नाही. आपल्याला नक्कीच भोलेनाथ त्यासाठी काहीतरी मार्ग दाखवतील, आपण त्याप्रमाणे चालतो आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील. बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील याचा फायदा आहे. घरातील स्थिरता वाढते. आर्थिक म्हणजे आपल्याला ज्या काही अडचणी आहेत, मी तुम्हाला आत्ताच म्हणलं, ते मार्ग आपल्याला कळत नकळत भोलेनाथ दाखवून देतात आपल्या ह्या समस्या दूर करण्यासाठी आणि आपण त्याप्रमाणे चालत जातो. बघा आता प्रत्येक शनिवारी देखील काळ्या तिळाने आपल्याला भस्म करून तो आपल्या कपाळावर लावावा. अशा प्रकारे बघा आज आपल्याला श्रावण सोमवार आहे, हा एकवीस तिळाचा प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करा, वेळात वेळ काढून करा. ही वेळ पुन्हा नाही, मग वर्षभर बघा श्रावण महिना हा एवढा पवित्र महिना आहे, आपण यामध्ये केलेले सेवा उपाय आपल्या व्यर्थ जातच नाहीत, याचं आपल्याला भोलेनाथ फळ देतातच. कारण श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथ माता पार्वती यांचे जे तत्व असतात ते पृथ्वीवरती अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात आणि असं देखील म्हणतात की भोलेनाथ माता पार्वती पृथ्वीवरती भ्रमण करीत असतात. त्यामुळे बघा आपल्याला हा जो उपाय आहे तो नक्कीच करायचा आहे. तुमच्या जीवनामध्ये अगदी बघा खूप तुम्हाला बदल दिसून येतील. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.